Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
विट्यातील सूर्या मॉलचे सकाळ आणि दुपारचे सत्र अक्षरशः हाऊसफुल झालंय. नेचर केअर फर्टिलायझर आणि बरवा स्किन थेरपी यांच्या माध्यमातून विट्यात स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलाय. मुलांमध्ये राष्ट्रप्रेमाचे संस्कार रुजावेत या भावनेतून बर्वे कुटुंबियांनी स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटाचे शो बुक केलेत. नेचर केअरचे कार्यकारी संचालक जयदेव बर्वे यांच्या संकल्पनेतून तब्बल पाचशे विद्यार्थ्यांना हा मोफत चित्रपट दाखवण्यात येणार आहे. त्यानुसार विट्यातील सूर्या मॉल येथे नेचर केअर आणि बर्वा स्किन थेरपी यांच्याकडून हा जबरदस्त उपक्रम राबवण्यात आलाय. तर पहिल्या शो दरम्यान विद्यार्थ्यांनी देखील वंदे मातरमच्या घोषणा देत सूर्या मॉल दणाणून सोडलाय.
भारत माता की वंदे वंदे वंदे.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से हो तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने। रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा।
सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहणाऱ्या विटा येथील नेचर केअर फर्टिलायझर आणि बर्वा स्किन थेरपी यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला आहे. नेचर केअर फर्टिलायझर्सचे कार्यकारी संचालक जयदेव बर्वे आणि बर्वा स्किन थेरपीच्या सीईओ सौ कामाक्षी जयदेव बर्वे यांच्या संकल्पनेतून तब्बल पाचशे विद्यार्थ्यांना स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट अगदी मोफत दाखवण्याचा उपक्रम राबवण्यात आला आहे. त्यानुसार आज शुक्रवारी विट्यातील सूर्या मॉल येथे सकाळ आणि दुपार अशा सत्रात मुलांमध्ये राष्ट्रप्रेमाचे संस्कार रुजावेत या भावनेतून हा जबरदस्त उपक्रम संपन्न होणार आहे. त्यानुसार आज चित्रपट सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी वंदे मातरमच्या घोषणा देत सूर्या मॉल दणाणून सोडला. बघूया यावेळी अमृत कुलकर्णी नेमके काय म्हणाले.
आपल्याला माहिती आहे, एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि ह्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हा लढा दिला आणि ह्या लढा देणाऱ्यामध्ये जे स्वातंत्र्यवीर सावरकर हे क्रांतिकारकांचं अग्रक्रमानं नाव घेतलं जातं. आजच्या काळामध्ये आपल्या सर्वांना स्वातंत्र्यवीर सावरकरांनी नेमकं काय काम केलं हे या सिनेमातनं आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि या सिनेमाची प्रेरणा घेऊन आपण सर्वांनी आपल्या देशासाठी आपण काय करू शकतो, उत्तम शिक्षण घेऊन सावरकर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ज्या पद्धतीनं इंग्लंडला जाऊन वकिलीचं शिक्षण घेतलं आणि परत येऊन आपल्या देशाची सेवा केली, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दलितांचा उद्धार करण्यासाठी काम केलं, भाषा शुद्धीकरणासाठी काम केली, त्याचबरोबर आपल्या सर्व भारतातल्या तरुणांना त्यावेळेला प्रेरणा दिली की सर्व तरुणांनी आपल्या सैनिक सैनिकी प्रशिक्षण घेऊन भारतीय सैन्यामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सैन्यात सामील व्हा, जेणेकरून आपला स्वतंत्र झालेला भारत देश असेल तो एक सक्षम देश म्हणून बनेल.
असं ह्या चित्रपट बघून आपण सर्वांनी या चित्रपटाची प्रेरणा घ्यायची आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण देशासाठी जे जे काही करू शकतो ते देशासाठी करायचं आहे. यासाठी हा चित्रपट बघायला आम्ही सर्वांनी तुम्हाला आमंत्रित केलं आहे. हा चित्रपट बघून झाल्यानंतर आपल्या माजी विद्यार्थी प्रतिष्ठानच्या संघानं सर्व विद्यार्थ्यांना आवाहन केलं आहे की आपण एक निबंध स्पर्धा घेणार आहोत, ज्या निबंध स्पर्धेचा विषय असेल मी पाहिलेला चित्रपट स्वातंत्र्यवीर सावरकर या न-, नावाने आपण आपला निबंध लिहायचा आहे आणि या निबंधामध्ये आपल्याला आपल्या चित्रपट पाहून आपल्याला जे काय सुचतंय त्यावरती आपला निबंध लिहायचा आहे. तो निबंध अगदी चार ओळीचा का असेना किंवा चारशे ओळीचा असेल, परंतु आपण हा निबंध लिहून आपण या निबंध स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि माजी विद्यार्थी प्रतिष्ठानच्या वतीनं या निबंध स्पर्धेला भरघोस बक्षीसही दिली जाणार आहे. त्यामुळं आपण हा चित्रपट सर्वांनी शांततेने बघूया आणि या चित्रपटातून प्रेरणा घेऊन या आपल्या देशाची सेवा करण्याची आज शपथ घेऊया, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा नेचर केअर फर्टिलायझर्सच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.